नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी हा असा प्रकार आहे की आपण कोणत्याही फंक्शनसाठी घालू शकतो. पूर्वीपासून साडीमध्ये स्त्रियांचं सौंदर्य हे अधिकच खुलून दिसतं. तर साड्यांमध्ये नेहमी नवनवीन ट्रेंडिंग साड्या आपण पाहत असतो, पण सध्या अशा फ्लावर डिजिटल प्रिंटेड ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. पार्टीवेअरसाठी किंवा एखाद्या छोट्या मोठ्या इव्हेंटसाठी या साड्या नक्की ट्राय करू शकता. सेलिब्रिटीपेक्षा तुम्हीसुद्धा कमी दिसणार नाही. सेलिब्रिटीमध्ये सुद्धा अशा साड्या घालताना आपल्याला दिसून येत आहेत. साड्यांवर खूप सुंदर अशी डिजिटल प्रिंट फ्लावर डिझाईन आहे. घातल्यानंतर एकदम युनिक आणि स्टायलिश दिसत आहेत. या साड्या दिसायला एकदम ब्युटिफुल आहेत. घातल्यानंतर स्टायलिश दिसतात. मैत्रिणींनो, ऑफिस वेअरसाठी किंवा फॅमिली फंक्शनसाठी सुद्धा या साड्या नक्की ट्राय करू शकता. साड्यांची किंमत पाचशे ते सहाशे रुपये आहे. आवडल्या असतील तर तुम्हीसुद्धा अशा साड्या नक्की घेऊ शकता. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलर अतिशय सुंदर आहेत. अंगावर घातल्यानंतर दिवसभर कम्फर्टेबल वाटतील. मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच कमेंट करा.